अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणात आता पुन्हा एक मोठी बातमी समोर आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्याला फक्त एकच मंत्रिपद दिल्याने जिल्ह्यात नाराजी आहे, अशी बातमी आम्ही रविवारी दिली होती. नगर जिल्ह्यात विखे यांच्या रूपाने उत्तरेला एक मंत्रिपद दिल्याने किमान दक्षिणेत आणखी एक मंत्रिपद मिळण्याची अपेक्षा आम्ही त्या बातमीत व्यक्त केली होती. आता अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोरचा अंदाज तंतोतंत खरा ठरला असून नगर दक्षिणेतील आमदार राम शिंदे यांना थेट विधान परिषदेच्या सभापती पदाची लॉटरी लागली आहे. आता दक्षिण व उत्तरेतील दोन्ही तगडे नेते मोठ्या पदावर असल्याने जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीत समतोल साधण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नगर जिल्ह्यात नेमकं काय घडलंय? भाजपने एकाच दगडात तीन पक्षी कसे मारलेत? शिंदेंना सभापती करून भाजप नेमकं काय साधणार? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यात महायुतीचे दहा आमदार निवडून आले. नगर जिल्ह्याच्या राजकारणाचा इतिहास पाहिल्यास गेल्या तीस चाळीस वर्षातील हे मोठे यश समजले जात आहे. या निकालाने विखेच जिल्ह्याचे बॉस आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. विखेंच्या डोक्यात असणाऱ्या थोरात लंके या जोडगोळीचा व त्यांच्यासोबत सुजय विखेंच्या पराभवात हातभार लावणाऱ्या प्राजक्त तनपुरे, प्रताप ढाकणेंचा पराभव करण्यात सुजय विखेंना यश आले. त्यामुळे साहजिकच राधाकृष्ण विखे पुन्हा कॅबिनेट मंत्री होतील असं भाकीत अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोरने सर्वात प्रथम केलं होतं. झालंही तसंच. आता रविवारी आम्ही परत विकासाचा समतोल राखण्यासाठी नगर जिल्ह्याच्या उत्तर व दक्षिणेत दोन मंत्रिपदे हवीत किंवा ती मिळतील अशी शक्यता आम्ही व्यक्त केली होती. तसंही घडलंच. भाजपने विधान परिषदेचे आमदार राम शिंदे यांना विधान परिषदेच्या सभापती पदाची उमेदवारी दिली. बुधवारी सकाळी दहा वाजता त्यांनी आपल्या उमेदवारीचा अर्ज दाखल केला. राम शिंदे यांचा कर्जत जामखेड विधानसभेत सलग दुसऱ्यांदा पराभव झाला. दोन्ही वेळेस त्यांना रोहित पवारांकडून पराभव स्वीकारावा लागला. मात्र राम शिंदे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू समजले जातात. भाजपने त्यांना नुसतंच आमदार नाही तर मंत्रीही केलं. नगरचं पालकमंत्री पदही दिलं. याशिवाय गोवा विधानसभा निवडणुकीचे प्रभारी पदाची जबाबदारी देत भाजपने राम शिंदेंवरचा विश्वास वारंवार दाखवला. अर्थात गेल्या विधानसभा निवडणुकीत अगदी थोडक्यात म्हणजे फक्त बाराशे मतांनी त्यांचा पराभव झाला. मात्र तरीही भाजपने त्यांचा हात सोडला नाही. गेल्या वेळीही त्यांचा पराभव झाल्यानंतर त्यांना विधान परिषदेवर संधी देत भाजपने त्यांच्या पाठीशी ताकद उभी केली होती. आता परत पराभूत झाल्यावर त्यांना सभापती पदाची संधी दिली. यावरून राम शिंदे यांचे भाजपमधील वजन लक्षात येते. आता भाजप राम शिंदेंचे वारंवार पुनर्वसन का करते असा प्रश्न उपस्थित होतो. मात्र त्याचे उत्तरही सोपे आहे. राम शिंदे हे फडणवीसांच्या जवळचे आहेत, हा मुख्य मुद्दा आहेच. मात्र राम शिंदेंना सभापती करून भाजपने एकाच दगडात तीन पक्षी मारलेत. आता हे तीन पक्षी कोणते हे आपण पाहू. पहिला मुद्दा, महाराष्ट्राच्या राजकारणात धनगर समाजाचे विशेष स्थान आहे.
अनिल गोटे, महादेव जानकर, गोपीचंद पडळकर, उत्तम जानकर, प्रकाश शेंडगे, सुरेश कांबळे यांच्यासोबत प्राध्यापक राम शिंदे यांचेही धनगर समाजाचे नेते म्हणून मोठे वलय आहे. धनगर समाज ज्या पक्षाच्या मागे उभा राहतो त्या पक्षाला सत्तेत राहणे सोपे ठरते असा इतिहास आहे. लोकसभेला भाजपने राष्ट्रीय समाज पक्षाला सोबत घेत त्या पक्षाचे व धनगर समाजाचे नेते महादेव जानकर यांना परभणी लोकसभेचे महायुतीचे तिकीट दिले होते. मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. त्यानंतर भाजपने दलित, आदिवासी, ओबीसी, अल्पसंख्याक वोट बँक हातात ठेवण्यासाठी धनगर समाजाचे नेते राम शिंदे व गोपीचंद पडळकर यांना विधान परिषद सदस्य असतानाही विधानसभेचे तिकीट दिले. त्यात पडळकर विजयी झाले, मात्र राम शिंदेंचा पराभव झाला. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात भाजप पडळकरांना मंत्रिपदाची संधी देऊ शकला नाही. त्यामुळे धनगर समाज काहीसा नाराज होता. आता समाजाची हीच नाराजी काढण्यासाठी राम शिंदे यांची सभापतीपदी वर्णी लावण्याची चर्चा होत आहे. दुसरा मुद्दा, नगर जिल्ह्यात बारा विधानसभा मतदारसंघ येतात. क्षेत्रफळाचा विचार केला तर अहिल्यानगर जिल्हा हा महाराष्ट्रात सर्वात मोठा जिल्हा आहे. एकीकडे पुणे, नाशिक, सातारा यासारख्या जिल्ह्याला तीन चार मंत्रिपदे मिळाली असताना नगर जिल्ह्याला फक्त एकच मंत्रिपद मिळू शकले. यामुळे नगर जिल्ह्यात महायुतीविषयी नाराजी पसरली होती. हाच मुद्दा आम्ही बातमीद्वारे मांडलाही होता. आता नगर जिल्ह्याची नाराजी काढण्यासाठी काहीतरी उपाययोजना करणे आवश्यक होते. मंत्रिपदाचा कोटा पाहता फक्त एक मंत्रिपद शिल्लक आहे. राज्यातील नाराज व दिग्गज पाहता ते शिल्लक मंत्रिपद नगरला देणे शक्य नव्हते. म्हणूनच सभापती पदासाठी संधी देऊन भाजपने नगर जिल्ह्याचा समतोल साधला असावा अशीही चर्चा आहे. तिसरा मुद्दा, राम शिंदे व राधाकृष्ण विखे हे दोन्ही भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. मात्र गेल्या पाच वर्षापासून या दोन्ही नेत्यात म्हणावे तसे जमत नाही. या दोन्ही नेत्यात अनेकदा शीतयुद्ध सुरू असते. आता मंत्रिमंडळात विखेंना संधी दिल्यामुळे राम शिंदेंनाही मोठ्या पदावर घेणे क्रमप्राप्त होते. कारण फक्त विखेंना संधी मिळाल्यावर ओबीसी, धनगर वोट बँक नाराज होण्याची शक्यता होती. नगर जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत यामुळे वेगळा संदेश जाण्याचा धोका होता. नगर जिल्ह्यात पुढील वर्षभरात महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आदींच्या निवडणुका आहेत. त्याच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपने राम शिंदेंना मोठी संधी दिली असावी असेही राजकीय विश्लेषकांचे मत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.